अमरावतीत मराठा आरक्षणाच्या सर्वेक्षणातील प्रगणक म्हणून आलेल्या 2 लुटारूंनी नायब तहसीलदाराच्या पत्नीला बंधक बनवून चोरी केली होती. गुन्हे शाखेच्या पथकानं 3 दिवसात 3 लुटारूंना जेरबंद केलं आहे.
या लुटीच्या घटनेचा तपास करताना 3 युवकांना पोलिसांनी ताब्यात घेतलं होतं. यापैकी एक युवक सकाळी 9 वाजताच्या सुमारास राठीनगरातील नायब तहसीलदार यांच्या घरासमोरील बगीचा परिसरात आला होता. तो अडसुळे यांच्या घरावर पाळत ठेवून होता. प्रशांत अडसुळे हे घराबाहेर पडताच त्यांना आपल्या 2 साथीदारांना बोलावून घेतलं. त्याचे 2 साथीदार दुचाकीनं तिथे आले. त्यांनी अडसुळे यांच्या घरात मराठा आरक्षण सर्वेक्षणाचं प्रगणक असल्याचं सांगून प्रवेश केला. घरात अडसुळे यांची पत्नी एकटीच असल्याचं पाहून त्यांनी चाकू आणि देशी कट्ट्याचा धाक दाखवून त्यांच्याकडून सोन्याचे दागिने आणि रोख रक्कम असा 5,03,000चा मुद्देमाल जबरीनं हिसकावून नेला. अडसुळे यांच्या पत्नीचे हातपाय बांधून घरात ठेवलं होतं. त्यानंतर हे लुटारू दुचाकीनं पसार झाले. काही अंतरावर त्यांनी सुरुवातीला रेकी करण्यासाठी आलेल्या युवकालाही दुचाकीवर घेतलं आणि शेगाव नाका मार्गे ते निघून गेले. असा घटनाक्रम पोलिसांच्या हाती लागला होता. याच आधारावर पोलिसांनी तिघांना ताब्यात घेतलं असून पुढील तपास सुरू आहे.
नायब तहसीलदार पदावर असलेले अडसुळे यांच्या घरी 30 तारखेला रॉबरीची घटना घडली होती. त्यांच्या घरात शिरून दोन अज्ञात आरोपितांनी जनगणनाचे कर्मचारी आहोत असे सांगून घरात आले होते आणि त्यांनी जनगणनाचं काम करतोय म्हणून नाव वगैरे लिहून घेतले आणि त्यांच्या पत्नीला मग आधार कार्ड मागितला. आधार कार्ड आणण्यासाठी त्या घरात ज्यावेळेस गेल्या आणि बाहेर आल्या तर त्यांनी त्यांना चाकू आणि बंदूक दाखवली असं त्यांनी फिर्याद दिली आणि बंदूक दाखवल्यानंतर घाबरवलं त्यांना, त्यांचे हात बांधले, चिकटपट्टी त्यांच्या तोंडाला बांधून त्यांना बांधून टाकलं आणि बेडरूममध्ये घेऊन गेले. कपाटातून पैसे आणि त्यांच्या अंगावर असलेले मंगळसूत्र आणि दागिने काढून असा 5,30,000 रुपयाचा मुद्देमाल एकूण चोरी गेल्याची फिर्याद दाखल झाली होती. आणि दिवसा घडलेली घटना असल्यामुळे शहरात आरोपी जे आहेत 5 आरोपी निष्पन्न झालेले आहेत आतापर्यंत, ज्यामध्ये काही बाहेर थांबून रेकी करत होते किंवा वॉच करत होते आणि ज्यांनी ते घर दाखवलं होतं किंवा मुद्देमाल डिस्पोज केला होता, असे सर्व आरोपी आता ताब्यात घेण्यात आलेले आहेत आणि मुद्देमालसुद्धा संपूर्ण रिकवर करण्याची प्रक्रिया झालेली आहे.